नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे मे महिन्याचे वेतन करिता अनुदान व शिक्षक समायोजन बाबत 2 स्वतंत्र GR निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे माहे मे महिन्याचे वेतन करिता अनुदान तसेच विशेष शिक्षकाचे समायोजन बाबत राज्य शासनाकडून दिनांक 28 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वेतन अनुदान. शालेय शिक्षण विभागाकडून अनुदान वितरित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार उपलब्ध अनुदान हे नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर अनुदानातील राज्यातील नगरपालिका, शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शिक्षण करिता सहाय्य, शिक्षकांचे प्रशिक्षण, शिक्षक प्रशिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, शिक्षकांच्या प्रशिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, माध्यमिक शिक्षण संचालन व प्रशासन, माध्यमिक शिक्षण अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, पूर्वाध्ययन सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, माध्यमिक शिक्षणकरिता इतर स्थानिक संस्थांना अनुदाने, प्रौढ शिक्षण, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम, शालेय शिक्षण विभाग अशा विविध लेखाशीर्षकरिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. महानगरपालिका अंतर्गत विशेष शिक्षकांचे समायोजन. महानगरपालिका अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले असून सदर शुद्धीपत्रकानुसार सदर समायोजित उमेदवाराकडून 3 जिल्ह्यांकरिता पसंतीक्रम घेण्याचे निर्देश आहेत. समायोजनातून नियुक्ती देताना सेवा ज्येष्ठ असणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्याचे निर्देश तसेच प्राधान्य देण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध संख्येपेक्षा जास्त पसंती आल्यास यथास्थिती दुसरा व तिसरा प्राधान्यक्रम विचारात घेण्याचे निर्देश आहेत. धन्यवाद.